माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मणभाऊ किसन शिरसाट राहणार पंढरपूर यांचे चिरंजीव अनिकेत व माजी नगरसेवक श्री सुरेशराव वसंतराव नेहतराव राहणार पंढरपूर यांची कन्या कुमारी श्रुती यांचा विवाह सोहळा रविवार दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजून बावीस मिनिटांनी श्री मनमाडकर महाराज धर्मशाळा पटांगण, भक्ती मार्ग, श्री गजानन महाराज मंदिर मागे, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास वेदांत समोर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित राहावं ही नम्र विनंती श्री लक्ष्मणभाऊ शिरसाट यांच्या वतीनं करण्यात येते आहे. सर्वांना निमंत्रण पत्रिका पाठवल्या आहेत. नजर चुकीने कुणाला पत्रिका देणं राहिलं असल्यास हेच आग्रहाचं निमंत्रण समजावं ही विनंती.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिजाऊ जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने सत्तावीस जानेवारी रोजी काढलेल्या नोटिफिकेशनप्रमाणे सगळे सोयरे यांना देखील कुणबी प्रमाणपत्र वाटप व्हावे या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. यास पाठिंबा देण्यासाठी आज पंढरपूर शहर व तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पंढरपूर शहर आणि तालुक्यात एकाच वेळी सहा ठिकाणी रास्ता रोको करून Manoj Jarange यांना समर्थन देत सरकारचा निषेध करण्यात येत आहे. गादेगाव फूट रस्ता चौक गादेगाव येथेही आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जागा हो, जागा हो, जागा हो, जागा हो.
सकल मराठा जागा हो.
थांब, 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 थांब. आधी पत्र घेऊ द्या.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.
आज या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये Manoj Jarange पाटलाचं उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे, म्हणून मराठा समाजाच्या वतीनं आज पंढरपूर या ठिकाणी सहा ठिकाणी रस्ता रोको, त्यातील हे आज फुट रस्त्याचं या ठिकाण आहे. आमची मागणी लवकरात लवकर शासन दरबारी प्रशासनाच्या माध्यमातून पूर्ण करावी ही विनंती आहे आणि त्याच्या पुढचं आंदोलन अतिशय तीव्र असेल आणि त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदार राहील.